सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान निर्माण केलं आणि आज दोन हजार पंचवीसच्या या ऑक्टोबर सप्टेंबर या महिन्यामध्ये या संविधानाला संपवण्यासाठी, या संविधानाला टार्गेट करण्यासाठी संविधान विरोधी शक्ती आर एस एस, मनुवादी, त्यांनी सोडलेली पिल्ले, मग ते अनिल शर्मा असतील, त्यानंतर राकेश तिवारी, राकेश किशोर तिवारी असतील, त्यानंतर यांच्या पाय यांच्यासोबत जी मनुवादी भाजपाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या सोबत असलेली राजकीय मंडळी असेल, मग त्यामध्ये आमचे अमरदीप अमर साबळे असतील, माजी खासदार वगैरे वगैरे. म्हणजे ही जी मंडळी आहे <clears throat> या मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून निर्माण झालेल्या संविधानाला काहींनी, मनुवाद्यांनी परखड विरोध केला. या इतर राजकीय राजकीय पक्षांच्या मनुवादी धोरणांनी बोटचेपीचं धोरण स्वीकारलं. उघड उघड तर विरोध केला नाही, परंतु मनुवाद्यांच्या आर एस एसच्या विरोधामध्ये काढलेल्या वंचितच्या महामोर्चाला विरोधाला विरोध म्हणून त्यांनी विरोध केलेला आहे. परंतु एवढं या संविधान विरोधी शक्तीला, मग ते आर एस एस असो, भाजप असो, त्यानंतर अजित पवार गट असो, एकनाथ शिंदेचा गट असो, किंवा या भाजपांच्या मित्रपक्षांच्या संपूर्ण पिलावळीला या संविधान विश्लेषणाच्या उपक्रमातून एक सांगू इच्छितो की पहिल्यांदा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या भारताच्या संविधानातील तीनशे पंच्याण्णव कोहिनूर हिरे पहिले वाचा, समजून घ्या आणि तेवढी जर अक्कल नसेल तर निश्चितपणे तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तोंड दाखवायच्या सुद्धा लायकीचे राहणार नाहीत. कारण मला सांगा, कुणी म्हणतं अनिल शर्मासारखे, अनिल मिश्रासारखे, ॲडव्होकेट अनिल मिश्रासारखे म्हणतात की बी एन रावनी संविधान लिहिलं. एकच त्यांना सुद्धा प्रश्न करतो आणि एकंदरीत या सगळ्या पिलावळींना प्रश्न करतो, जर तसं असतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं किंवा त्यांना संधी मिळाली नसती किंवा त्यांच्यापर्यंत आलं नसतं किंवा त्यांना त्यांच्याकडून लिहून घ्यायचंच नव्हतं, विरोधच होता, तर भारताचे राष्ट्रपती पहिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि संविधान सभेचे अध्यक्ष असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी विधिमंडळातल्या मुंबई विधिमंडळातून जे तेव्हाचे पहिले बी जी खैर मुख्यमंत्री होते त्यांना पत्राद्वारे फोन करून स्पष्ट सांगितलं नसतं की काहीही करा परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत पाठवा.
ही तार असेल, हा फोन असेल किंवा हे पत्र असेल, हे पाठवण्याची हतबलता या डॉक्टर राजेंद्र प्रसादांकडं या ठिकाणी का निर्माण झाली, याचं उत्तर या ॲडव्होकेट अनिल मिश्रांनी द्यायचं. या भाजप आणि आर एस एसच्या मनुवादी पिलावळीने याचं उत्तर द्यायचं. याच्या खोलात जाणार नाही, परंतु या संविधानामधील कोहिनूर हिरे कसे आहेत ते एक एक कोहिनूर हिरा मी या ठिकाणी समजून सांगत आहे. तर आज मी या ठिकाणी तीस आणि एकतीस या संविधानाच्या विश्लेषणाचा या ठिकाणी सादर करणार आहे. आजपर्यंत आपण अठ्ठावीस क्रमांकाच्या अनुच्छेदापर्यंत विश्लेषण केलेलं आहे. एकोणतीस एकोणतीस आणि तीस ही कलम ही अनुच्छेद असे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं पहा, एकोणतीस आणि तीस या अनुच्छेदाचा समावेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये केलेला आहे. कशासाठी? तर या देशामध्ये मायनॉरिटीज आहेत, ज्याला आपण अल्पसंख्याक म्हणू, ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, अशा अल्पसंख्याकांना, कारण त्यांनी जाणलं होतं या देशाला किंवा या पृथ्वीला जवळपास इसवी सन पूर्व तेवीसशे पन्नासच्या एरुकागिनेच्या चळवळीपासून पहिल्या ते दुसऱ्या महायुद्धापर्यंत या हजार वर्षाच्या काळामध्ये पृथ्वीला नैसर्गिक भूकंपाचे धक्के खूप अल्प आहेत, परंतु गरीब आणि श्रीमंतीचे धक्के, भूकंपाचे धक्के खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. कृत्रिम गरीब आणि श्रीमंतीचे जे धक्के लागले ते कशामध्ये, कशामुळं? गरीब आणि श्रीमंतीच्या दरीमधून लावारस बाहेर पडला आणि त्या असमानतेमुळे या पृथ्वीला अत्यंत गंभीर परिणाम भोगावे लागले, या पृथ्वीला आणि या संपूर्ण जगाला. मग यामध्ये अमेरिकन राज्यक्रांती असेल, अमेरिकन यादव युद्ध असेल, तेच कारण. सम त्यानंतर पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, जपानची मेईजी क्रांती असेल, ही सगळ्या <clears throat> रक्तरंजित पाठ जे वाहिले त्या सगळेची कारणं एकच की गरीब आणि श्रीमंतीची दरी निर्माण होणे. आणि ही आणि गरीब श्रीमंतीची दरी कशामध्ये, कशामुळे झालेली आहे? केवळ कुणा कुणामध्ये झालेली आहे? केवळ अल्पसंख्याक आणि बहुसंख्याकामध्ये. या सगळ्या जागतिक इतिहासाचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अल्पसंख्याक असतात, आपल्या देशापुरता जर विचार केला तर जे अल्पसंख्याक असतात त्या अल्पसंख्याकांना बहुसंख्याकाच्या बरोबरीनं आणण्यासाठी त्यांचा सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक सर्व सर्वच क्षेत्रामधला, विशेषतः आर्थिक या सर्वच क्षेत्रामधला बहुसंख्याकाच्या बरोबर अल्पसंख्याकांना आणण्याचा जो दर्जा आहे त्या दर्जाची निर्मिती करण्याचं काम या संविधानाच्या तीस, एकोणतीस आणि तीस अनुच्छेदाच्या माध्यमातून केलेलं आहे.
आता अल्पसंख्याक म्हटलं तर कोणते आहेत बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अल्पसंख्याक या व्याख्येमध्ये केवळ भारताचेच नव्हे तर अल्पसंख्याक जे बाहेरून आलेले होते बाहेर देशातले, त्या अल्पसंख्याकांना सुद्धा त्या ठिकाणी विचार केलेला आहे त्यांचा. आता बाहेरचे म्हणजे कोणते, ज्याला आपण समजा भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या अगोदर जे डच लोक आले होते, पोर्तुगीज लोक आले होते, फ्रेंच लोक आले होते, इंग्रजांच्या व्यतिरिक्त जे जे बाहेरचे इतर देशातले लोक आले, स्पेनचे आले होते, या सगळ्या बाहेरच्या आलेल्या लोकांनी या देशामध्ये जिथं जिथं वसाहती स्थापन केल्या होत्या त्या त्या ठिकाणी त्यांनी आपापल्या छोट्या छोट्या वसाहती स्थापन केल्या होत्या आणि आपले वसाहती करून राहत होते. अशा बाहेरून आलेल्या अल्पसंख्याकांचा सुद्धा विचार या ठिकाणी, ज्याला संविधानिक भाषेमध्ये आंग्ल भारतीय समाज म्हणतात, आंग्ल समाज म्हणतात. म्हणजे आंग्ल समाज म्हणजे बाहेरून आलेले आपल्या देशामध्ये वसाहती करून राहून स्वातंत्र्याच्या पूर्वी स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा या देशामध्ये राहिलेले, त्यांना आंग्ल भारतीय समाज म्हणतात. आणि या आंग्ल भारतीय समाजाच्या अल्पसंख्याक लोकांसाठी सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या सांस्कृतिक आणि शिक्षणाचा विचार करून त्यांना या एकोणतीस आणि तीसच्या अनुच्छेदानुसार त्यांना सवलती दिलेल्या आहेत. यामध्ये कसल्या सवलती दिल्या आहेत ते आपण पाहूया. यामध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क यांचा अल्पसंख्याकाचा, अल्पसंख्याकामध्ये मुस्लिम कॅटेगरी असेल, त्याचप्रमाणे ख्रिश्चन धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, हिंदूमधले अल्पसंख्याक असतील, बौद्ध धर्माचे असतील, जैन धर्माचे असतील, शीख धर्माचे असतील, कुठल्याही धर्माचे असू द्या, कुठल्याही जाती वर्गाचे असू द्या, कुठल्याही समाजाचे असू द्या, त्या अल्पसंख्याकांचे शैक्षणिक हक्क आणि त्यांचे सांस्कृतिक हक्क याचं संरक्षण करण्याची त्यांना पूर्णपणे सवलत आणि परवानगी आणि त्यांचा हक्क त्याचं संरक्षण करण्याचं काम या एकोणतीस आणि तीसच्या अनुच्छेदामधून या ठिकाणी बाबासाहेबांनी प्रदान केलेलं आहे. आता अल्पसंख्याकाचं वर्गाचं हितसंबंध कसं राखलेलं आहे की अल्पसंख्याकांनी भारताच्या कुठल्याही राज्यक्षेत्रात असू द्या, भारतात केंद्र केंद्रशासित प्रदेशात असू द्या, कोणत्याही राज्याच्या अंतर्गत असू द्या, या सगळ्यांना आपला स्वतःची जी ओळख आहे, मग ती स्वतःची बोलीभाषा असेल, स्वतःची त्यांची लिपी असेल, स्वतःची त्यांची छोट्या गटाच्या गटाच्या माध्यमातून वेगवेगळी भाषा असेल, या सगळ्यांची संस्कृती जतन करण्याचा त्यांना प्रत्येकाला अधिकार आहे. प्रत्येक गटाला, प्रत्येक अल्पसंख्याकांना तो अधिकार प्रदान केलेला आहे. <clears throat> त्याचप्रमाणे समजा देशातल्या कोणत्याही राज्याच्या माध्यमातून, कोणत्याही राज्यामध्ये असू द्या किंवा केंद्र सरकार केंद्रशासित प्रदेशामध्ये असू द्या, प्रत्येक अल्पसंख्याकांना त्यांच्या त्यांचा जो काही धर्म असेल, त्यांची जी काही भाषा असेल, त्यांची जी काही लिपी असेल, त्यांची जी काही संस्कृती असेल, त्यांची जी काही जात असेल, कुठली असू द्या, त्या प्रत्येक गटांना, प्रत्येक अल्पसंख्याक समुदायाला या ठिकाणी त्यांचा शैक्षणिक संस्था काढण्याचा अधिकार आहे आणि त्या शैक्षणिक संस्थांना राज्य सरकारांच्या तिजोरीमधून अनुदान सहाय्य करण्याचा हक्क सुद्धा त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. राज्य सरकार म्हणू शकत नाही की हे या अमुक धर्माचे अमुक अल्पसंख्याक आहेत त्यामुळे आम्ही यांना सहाय्य देणार नाही अनुदान शैक्षणिक संस्थेसाठी, असं म्हणता येणार नाही. असं जर म्हणत असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध न्यायालयात दाद मागता येते, कारण हे मूलभूत हक्क आहेत. अनुच्छेद बारा ते बत्तीस मध्ये हे मूलभूत अधिकार आहेत प्रत्येक भारतीय नागरिकाला आणि त्यांच्या व्यक्-, त्यांच्या त्या व्यक्तिसमूहाला प्रत्येकाला मिळालेले हे अनुच्छेद बारा ते बत्तीस पर्यंत मूलभूत अधिकार दिलेले आहेत. म्हणून अल्पसंख्याकांना सुद्धा त्यांची संस्कृती, त्यांची लिपी, त्यांची भाषा जतन करण्याचा त्या ठिकाणी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि याच स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या माध्यमातून त्यांना शिक्षण संस्था काढण्याचा अधिकार, त्या शिक्षण संस्थांना राज्य सरकारच्या मार्फत अनुदान मिळण्या-, मिळविण्याचा अधिकार, अशा प्रकारच्या अल्पसंख्याकांना शैक्-, त्यांची संस्कृती जतन करण्यासाठी जे जे त्या ठिकाणी शिक्षण देता येईल त्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या धर्माची संस्कृती जतन करण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. परंतु त्याचबरोबर त्या धर्माच्या स्वातंत्र्यानुसार, तत्वज्ञानाच्या स्वातंत्र्यानुसार त्यांनी आपली ओळख सांस्कृतिक या ठिकाणी जतन करण्याचा त्या ठिकाणी अधिकार दिलेला आहे. अशा प्रकारे एकोणतीस अनुच्छेदाच्या माध्यमातून या ठिकाणी हा अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे. आता तीस त्यालाच अनुसरून आहे. कोणत्याही अल्पसंख्याक वर्गाला त्यांची शैक्षणिक संस्था स्थापण्याचा आणि त्या शिक्षण संस्थेमधून त्या शिक्षण संस्थेचं प्रशासन करण्याचा, म्हणजे डायरेक्टर बॉडी, त्यांनी त्यांचा अध्यक्ष, त्यांचा उपाध्यक्ष, त्यांचा कोषाध्यक्ष, त्यांचा सचिव, त्यांचे सदस्य, ही सगळी डायरेक्टर बॉडी त्या ठिकाणी नेमायची त्या शिक्षण संस्थेची. आणि त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे त्यांच्या वेगवेगळ्या पसंतीच्या शिक्षण शैक्षणिक संस्था निर्माण करण्याचा आणि त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सोयी सवलती त्या ठिकाणी प्रदान करण्यात आल्या पाहिजे. आणि शिक्षण घेण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची तरतूद लागते, मग ती बिल्डिंग असेल, बाके असतील, टेबल असतील, ग्राउंड असेल, ही सगळी व्यवस्था त्या शिक्षण संस्थेने केली पाहिजे. आणि या सगळ्या शिक्षण संस्थेच्या साठी जे काही खर्च लागतो तो पूर्ण अनुदान रूपी या सरकारी तिजोरीमधून त्या ठिकाणी प्रदान करण्यात जातो. मग ते शिक्षकांचा पगार असेल, शिक्षण संस्था चालकाला त्याच्या त्या संपूर्ण बिल्डिंगचं, त्या जागेचं भाडं असेल, त्याचा संपूर्ण स्टेशनरी खर्च असेल, ह्या सगळ्या शंभर टक्के अनुदान असलेल्या त्या शिक्षण संस्थेला हा संपूर्ण खर्च केला जातो <clears throat> आणि त्या अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्थांसाठी विशेष आहे. म्हणून या ठिकाणी या अल्पसंख्याकाच्या ज्या काही अल्पसंख्याक वर्गाच्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत आणि या शिक्षण संस्थांवरती समजा कदाचित कुठल्याही माध्यमातून जर आर्थिक दिवाळखोरी जर त्यांना आली किंवा आर्थिक अडचणी त्यांना अति मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या तर काहीही जरी झालं तरी अल्पसंख्याक वर्गाच्या ज्या काही शिक्षण संस्था असतील, कुठल्याही कारणाने जर त्या दिवाळखोरीत निघणाऱ्या असतील, अशा शिक्षण संस्थांना, अल्पसंख्याकांच्या या शिक्षण संस्थांना सरकारला कधीही जबरदस्तीने संपादन करता येणार नाही किंवा जबरदस्तीने त्यांची संस्था बंद करता येणार नाही. मोडकळीस दिवाळखोरीत आलेल्या शिक्षण संस्थांना पुन्हा आर्थिक मदत देऊन त्यांना उभं करण्याचं नैतिक जबाबदारी आणि घटनात्मक हक्क, घटनात्मक कर्तव्य या राज्याचे आणि या केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे असतील. म्हणजे एवढं मोठं संरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अल्पसंख्याकाच्या बाबतीत एवढं हिताचं आणि संरक्षणाचं काम करून ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर एखादी शिक्षण संस्था आहे अल्पसंख्याकाची आणि ते एखाद्या विशिष्ट धर्माची आहे, विशिष्ट भाषेची आहे, विशिष्ट संस्कृतीची आहे, म्हणून सरकारला कोणत्याही, मग ते केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो किंवा केंद्रशासित प्रदेश असो, या प्रत्येकाला कुणालाही त्या विशिष्ट वर्गाची, विशिष्ट धर्माची, अल्पसंख्याकाची संस्था आहे, शाळा आहे किंवा शैक्षणिक संस्था आहे म्हणून नाकारता येत नाही. हा स्पष्ट आदेश या एकोणतीस आणि तीसच्या अनुच्छेदामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यांना दिलेला आहे. बाबासाहेबांच्या एक एक संविधानिक अनुच्छेदाच्या पैलूचा बहु अंगाने जे अर्थ निघतात त्या प्रत्येक अंगाच्या अर्थाला केवळ आणि केवळ मानवतावाद, विज्ञानवाद, विवेकवाद जो शिक्षणामधून अधि अभिप्रेत होणार आहे तोच यामधून बाहेर पडणार असतो. अहो, आज आपण जे मनुवादी आहेत, आर एस एसवादी आहेत, ही मंडळी जी आज पिलावळ बाहेर पडलेली आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, यांनी महासूर्यावर थुंकण्याचं काम केलेलं आहे आणि तो थुंकी त्यांच्याच तोंडावर पुन्हा आपटून पडलेली आहे. आणि हे समजून घेण्यासाठी महासूर्याला, महामानवाला, महापुरुषाला भारतानं समजून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही कधी. या महामानवाला, या महापुरुषांना बाहेरच्या देशांनी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना वाईट वाटतं, त्यांना वाटतं हे महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशात जन्मायला पाहिजे होते. एवढा एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा बाहेरच्या देशांनी बाबासाहेबांच्या बाबतीत दाखवलेला आहे. परंतु आमच्या देशामधली मनुवादी मनुसंस्कृतीची ही मनु कुसंस्कृतीची पिलावळ बाबासाहेबांसारख्या महासूर्यावर थुंकण्याचा विचार करते, बूट उगारण्याचा विचार करते. म्हणून या पिलाचा जो जीव आहे तो आपल्याला संपवल्याशिवाय जमणार नाही. कारण आम्ही भारताचे लोक या माध्यम कोण करतं एवढा मानवतावाद, कोण जपतं? ज्या बाबासाहेबांना लहानपणी वर्गात बसू देत नव्हते, प्यायचं पाण्याला स्पर्श करू देत नव्हते, याच बाबासाहेबांनी किती सूड उगायला पाहिजे होता या भारताच्या बाबतीत आणि या हिंदू धर्माच्या बाबतीत, किती सूड उगायला पाहिजे होता, पण नाही केला. एवढं सहन करून, एवढा छळवाद सहन करून, सर्व मानसिक छळ सहन करून सुद्धा त्यांनी मानवतावाद जोपला, विज्ञानवाद जोप जोपासलेला आहे. आणि हे सगळं जोपासणं ते यासाठीच की या देशाचा विकास, या देशाच्या जनतेचा विकास हा हजार वर्षाच्या दूरदृष्टीनं कसा करता येईल आणि साधता येईल यासाठीच या भारताच्या संविधानाची निर्मिती केली. परंतु या महामानवाला, या महासूर्याला ओळखण्याची किंवा ओळखून घेण्याची तसदी या मनुवाद्यांनी, या अनिल मिश्रासारख्यांनी कधी घेतली नाही आणि त्याचेच परिणाम आज संपूर्ण देशाला भोगावे लागत आहेत. परंतु आम्ही भारताचे लोक म्हणून, आम्ही संविधाननिष्ठ म्हणून या मनुवाद्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. ही हा आमचा फाजील नव्हे, दृढ आत्मविश्वास आहे. अशा पद्धतीनं आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानाच्या एकोणतीस आणि तीस या अनुच्छेदाच्या माध्यमातून, विश्लेषणाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. विचार करा, अनुच्छेद बारा ते बत्तीस ही मूलभूत हक्क आहेत आमचे. संपूर्ण तीनशे पंच्याण्णव कोहिनूर हिरे बावीस भागामध्ये आणि आठ परिशिष्टामध्ये निर्माण झालेले जे बाबासाहेबांनी निर्माण केले, त्या भारताच्या संविधानामध्ये काय आहे भरलेलं हे जर पाहायचं असेल तर उद्देशिकेच्या प्रत्येक शब्दामधून आपल्याला त्या संविधानामध्ये काय आहे आणि संविधान कोणत्या दिशेनं जाणार आहे या ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेमधूनच आपल्याला लक्षात येतं. त्याही पूर्वी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजलं की संविधान सभेमध्ये आपण जाऊ शकत नाही, जेव्हा पश्चिम बंगालच्या त्या माध्यमातून तो प्रांत पाकिस्तानामध्ये गेला आणि बाबासाहेबांची जागा रिकामी राहिली, तर त्यावेळेस बाबासाहेब बाहेर पडले संविधान सभेतून. तर त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी अल्प मायनॉरिटीज अँड स्टेट, अल्पसंख्याक आणि राज्य एक ग्रंथ लिहिला होता. तो ग्रंथ म्हणजे आपल्या देशाची राज्यघटना कशी असावी या स्वरूपाचं पुस्तक त्यांनी पंधरा ऑगस्ट एक पंधरा मार्च एकोणीसशे सेहेचाळीसला संविधान सभेला प्रदान केलेले बाबासाहेबांनी, की आमच्या देशाच्या संविधानाचा उद्देश काय असावा, आमच्या संविधानाचं स्वरूप कसं असावं, यासाठीच मायनॉरिटीज अँड स्टेट म्हणजे अल्पसंख्याक आणि राज्य हा ग्रंथ लिहिला आणि तो पंधरा मार्च एकोणीसशे सेहेचाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेला प्रदान केला. आणि जेव्हा मग त्यांच्यावर स्वतः ही संपूर्ण जबाबदारी भारताच्या संविधानाच्या लेखी लेखनाची, मग तो इतिहास पूर्ण आहे आणि त्या माध्यमातून बाबासाहेबांनी ती संविधानाची निर्मिती आणि परिपूर्ती केली. सांगायचं तात्पर्य असं शेवट की एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे पन्नास पर्यंत या चार वर्षामध्ये संविधानाची जबाबदारी लेहन लेखनाची आणि विचार करण्याची जबाबदारी घेणारा कुणीही महापुरुष या देश या देशामध्ये निर्माण झालेला नव्हता. सगळं फिल्टर झाल्याच्या नंतर काँग्रेसच्या माध्यमातून ही संविधानाची जबाबदारी कोण घेईल याविषयी सगळीकडं फिल्ट्रेशन झाल्याच्या नंतर कुणीच जेव्हा लिहिण्याची जबाबदारी घेऊ शकत नाही किंवा त्याच्याकडे ती विद्वत्ता नसेल किंवा तेवढी त्याची वैचारिक क्षमता नसेल, या सगळ्यांच्या बाबतीत विचार केल्याच्या नंतर हतबल होऊन ही काँग्रेसची तेव्हाची नेते मंडळी, मग बी जी खेर मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री, त्यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद आदेश देतात की काहीही करा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत पाठवा. आणि मग त्या ठिकाणी पाठवल्या गेलं आणि संपूर्ण स मसुदा समितीचा अध्यक्षपद त्यांना केलं गेलं आणि त्यांच्या माध्यमातून सात सदस्य जे होते, इतर सहा होते, ती सहाही सदस्य त्या ठिकाणी कुठल्याही कारणाने निघून गेले आणि <clears throat> एकट्यावर जबाबदारी आली, ती जबाबदारी त्यांनी पेलली आणि आपल्यासमोर भारताच्या संविधानाची निर्मिती झाली, ज्याचं विश्लेषण आपण करतोय आणि याच माध्यमातून आपण समजून घेतलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम, नमस्कार.